पकडली का? कशी धडपली डायरेक्ट.
हा?
ही पकड आधी, ही पकड.
याच्या खाली बा थांब, दगड हालतो बरं का.
थांब थांब, हलवू नको, इथून हात घाल.
थांब ना, आधी ही पकडून घे, पाहू दे.
नाही, मी हिच्या खाली.
हा पकड पकड पकड. मस्त आहे रे, मोठी साईज आहे.
अरे याच्या विषय माझी मोठी पकडली तेव्हा तुम्ही लय खाली होते.
हा का? कंच हा हिरो आहे का? एक जण येता खाली. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आपण जाणार आहे आज वड्यावरती खेकडे पकडायला. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जबरदस्त मंडळी आहे आणि आज आपण वेगळ्या जागेवरती जाणार आहे, आपल्या वड्यावरती नाही, वेगळ्या वड्यावरती जाणार आहे. एक माळीण दुर्घटना माहीत असेल त्या वड्याला जाणार आहे आपण आणि बघूयात. फर्स्ट टाईम मित्रांनो आपण त्या वड्यावरती जाऊन खेकडे पकडणार आहे. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया डायरेक्ट वड्यावरती. बराचसा प्रवास करून मित्रांनो आपण आलोय वड्यावरती आणि आपल्यासोबत बरीचशी मंडळी आज. बघू आज आपल्याला किती खेकडे भेटतात ते. मोठे
हा.
हा, पकड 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 हा.
बघ ना तू, तो दाखवले का?
अरे अरे हळू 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 हा हळू रे, चावला का?
तुला दिसले का? दिसले ना?
जबरदस्त साईज आहे रे.
हम्म. दाखव पिल्लेच क्लिअर मध्ये दाखव.
पिल्लच रे पिल्ल.
आणि पिल्लच बघा त्याच्यामध्ये, पिल्ल सोड.
हा हा रे पिल्लच रे,
हा पिल्ल तर
ते सोड पिल्ल की. हा साईज मस्त आहे.
दाखव त्याला, दाखव पुढं जायचं.
हा सोडली सोडली.
हा
अरे पिशव्या कुठं? हळू रे दादा हळू, अडचण आहे मित्रांनो.
रे
आणि इथूनच आपल्याला जायचंय खाली. हाय का? हाय का?
जरा येतो बाळा, त्याला जागा नाही जायला मला.
मोठी आहे ना चांगली?
हाय बरे पैकी नांग असून दाखव. मी बोलते मध्ये मध्ये.
खोल आहे का तिकडं?
हम्म.
हळू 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 दाखव केवढी. हा रे,
बारीक कशी.
आपण ती पिल्लांची पकडली तेवढी नाही का? नाही
हम्म.
थोडीशी बारीक आहे ते. राहू दे गेली.
बारीक आहे.
तगडी वय ना ती पकड चल. आप आपल्या पुढं कोणी नसताना गेला तर मग आहे का अजून
बरोबर. कुठे हा राहावं कसं बसतो बरोबर मी जातो
कोणले आता आणि इकडे ते
पहिले पाहिले
या बस
पाहिल्या का हा अर्धी दगडी खाली गेली रे, गेली. पकडली का?
बरं का? अच्छा
दाखव केवढे. मस्त आहे मस्त आहे.
पाणी कमरेवर येणार ते.
हम्म
आले बघ इकडे आले तिथे ना आले बघ हे बघ. आली अक्षय आला, अक्षय आला का?
मोठी का? अरे मोठी
हा मग दोन कुठे तिकडे पण एक ती नाही पाहिले रे मी
ती मोठी झाली दोन पटकन केलं.
तिकडे मग आता तिथं
ते ऍक्सिडेंट हा व्हिडिओ काढले
हावले दिसते मला ते सोड.
पकड. अरे मोठी झाली.
इथं
माझी का नाही
हा बाबा
हम्म तिला सोडले
पाणी. हा बहुतेक म्हणला का मग जाईल.
नाही आहे तेवढीच का होय ना दिसली ना.
दहा दहा
हा कानवड्या पण ते आज घुसू ना मग अरे अरे आताची
येते.
दहा
घुसली बघ आई गाली
हा
इकडे मोठी इकडे
हे इकडे बाय हाय तिथं हा कुठं?
हा दोनच दोन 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 दोनच दोनच.
तिकडे पण नाही चाल.
हा चालेल.
अरे मला दिसेना ना पण नाही ते आणि अजून एक कुठे इकडे आले हो बाळा इकडे.
हा दोनच. हा इकडे पाहिली अक्षय.
हा बघितले पिशवी दे तू पिशवी दे.
हा पिशवी घे पिशवी घे दादा,
हा
त्यांना पटकन चालेल.
हा धर ना तू, मी उघडून ठेवली तू टाकता खरं.
पटकन घे चावल. हा इकडली बघ.
हा
हा ही मोठी रे का नाही?
मग
दोन्ही पण मोठाले होते, नर मादे असणार आहे का नाही?
हम्म माझ्यामुळे इकडे बोलतो एवढं भेटल्या
हा ना बरं झालं तो आला इकडं.
मग घे बरं घे धर.
पकड पकड पकड, अरे पकड. जाय जाय जाय.
झालं ते इकडे पण भेटी दिली इथं अशी एक मिनिट
हाय ना हाय ना हातात बॅटरी घे बरं.
हातात हातात एक मिनिट
नीट पकड नीट.
तेच काय सोडणार नाही पण त्यास
सोड घ्या ती सोड आता.
हो दे साईज कसली.
राहते गळ्यात
मग हा पिल्ल्यात वाटतं त्याच्यात पोटात ना
पिल्यात पिल्या पिल्यात पिल्यात बा मग बरं.
पिल्ल्यात हा.
हा पिल्यात हा हॅलो
हम्म पिल्ला
अरे पिल्ल्यात
पिल्या सोडायला आले ते बघ अजून पिल्यात. हॅलो
अजून पिल्लं सोडले. अरे पाणीच नाही असं झालं म्हणून का अक्षय?
हम्म
हम्म
पाणी लई पाणी आहे ना.
हम्म
हम्म
मग नीट बघा.
अडचण ये नाही इथं जरा त्याच्यामुळं.
हम्म खेकडा आहे नाही
हाय ए अक्षय खोल असेल बर का तिथं.
जा ए व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
मित्रांनो बघा चढणीचे मासे किती जबरदस्त आहे इथं.
आणि
एक जण येता खाली. हळू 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 थांब थांब.
वाचा पाड्या एकदम बाहेर रे. हा वाचा पाड्या हा तू धर बॅटरी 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 मार बॅटरी मार.
मासं पाडायला पाय कोणतं.
हाताने हाताने
हा तसा नाही अक्षर रे, होत आहे का?
हा तसं नाही. बघ
तसा नाही. हा तसा जर,
किती नाही केले अशी
हा तसा जर.
ते लगेच ना
अरे माझं सगळं पडलं.
आई गं, काही नाही ना,
अरे दोन, अरे दोन काय करायचं? हा इकडं आहे बघ, इकडं आहे ते पकड. ये इथं इथं आहे.
काय मी काय तुला करता नाही आलो.
मला वाढला तिकडे ना गाडी
अरे वाढला म्हणजे मी तिकडे फेकून मला असं हुडकायचं ना, मला त्या पिशवीत वाढला मला असं हुडका खतरनाक.
चल चल चल. लय मोठे, पकड पकड.
हा पिले भेटे तर भेटे तर
अरे जबरदस्त साईज आहे. कशी बसली बघ ना. थांब त्याच्यावर नको करू दादा. लय मोठी रे, पकड पकड. अशी साईज पाहिजे रे.
माती ते
दाखव नीट आणि.
त्याला नीट दाखव ना इकडे बाबा.
हा रे एक नंबर साईज आहे.
अजून
अशाच पायात का ना दादा?
अरे पाला म्हणजे आता नाही ना भेटत.
कंच हा हिरो आहे का?
हे बघ हे बघ, बघितलं का?
अरे
काढले का? धरू का आता?
हा पकड पकड पकड. मस्त रे, मोठी साईज आहे.
अरे याच्या विषय माझी मोठी पकडली तेव्हा तुम्ही लय खाली होते.
हा का? दाखव. पिल्लत रे या पोटात.
हा सोडतो ना मग तू बघ, सोडू का?
हा रे पिल्ला असं. बावड्या ये इकडं. पिशवी यायला पिशवीत
पावर गेला.
पावर गेला, पावर.
हा ऐ
काय नाही का नाही नाही
कोणाच पिशवी आहे मग?
हा पिशवी टाकते.
ये
अरे थांब, मी बघ केवढी मोठी धरली.
एवढी हातात थांब.
हो रे.
ही
<laughs>
खायला हो मस्त मोठी दिली म्हणतो आहे ना, म्हणजे एक मोठी मी आहे बघ.
अरे
आता तिथं खाली पकडले, पण तुम्हाला बोलतो तर वाढ म्हणतो लय खाली ती.
पकडली का? कशी दडपली डायरेक्ट. अय हा गडी बघ कसा डाय बिळांमध्ये डायरेक्ट डाव्या टाकीतोय डायरेक्ट डायरेक्ट डाव्या टाकीत आहे. पकड पकड पकड.
अक्षय तिकडे बघितलं का? अरे इकडे दगडा खाली मोठी, इकडे दगडा खाली मला
हा
ही पकड आधी, ही पकड.
खाली बा थांब, दगड हालतो बरं का.
हा.
थांब थांब, हलवू नको, इथून हात घाल.
नाही काय मध्ये उचलशील आखे.
हा
थांब ना, आधी पकडून घे, पाहू दे.
नाही मग हिच्या खाली
अरे मस्त साईज आहे.
हा हे बघ इथं, इथं हात घाल, हे बघ इथं
आणि ही पकडून घे आता. हा
तिने घालून हात इकडे येऊन मी जर त्यांनी करू केला तो आता असं वाटावं.
हात तर काय जात नाही बघ, अख्खा घालतो
हा डायरेक्ट हे कर ना, उलटी कराय पाहिजे.
त्या त्या पाईप दे बरं, ह्या पाईप काढ बरं तू. पाईप पाईप मोठा हा तो दे इकडं.
मोठी की खडी इथं पण.
नको थांब, गडू नको थांब, दिसत नाही मग काय कळत नाही.
गडू नको, गडू झाला का मग त्यांनी
हे बघा, लक्ष द्या बरं का.
होती का नाही? समजे करू केला.
या बावड्यानं बघितलं, मी नाही पाहिले पाहिजे.
हा अरे उलटी करा ना तिथं डायरेक्ट.
कर उलटी चल, दिसल मला इथं.
कर बोलतो वर बघू.
ते बॅटऱ्या सगळ्या मारा बरं का. धर बॅटरी.
हा
हळूच कन वर कर लय असे करू नको.
हा लई नाही मला आरामात करतोय बघ बरं का.
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल, फक्त
फक्त वर कर.
हे बघ बरं का, बघ बरं का,
तिकडल्या बाजूला नको जावा जाय बाय नाही का
तिकून आहे, तिकून वर कर, तिकून वर कर, तिकून वर कर.
नाही इकडं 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 इकडं
इकडंच खेकडं जाणार इकडंच.
अरे तिकून वर कर ना,
मग ते बरोबर करतो केलं कर.
करू का?
होते का नाही?
तिकून वर कर तू दगड.
नाही वरच नाही केले ना आली काय
वर केले बघ,
अरे इकडून आलती की इकड.
हे बघ,
इथंच आहे रे, इथं पाय
हा इथंच आहे. अरे
बघा बरं, हे बघ ना आता आखी हग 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 हग
ठेव तिकडे गेली, ठेव.
हा बघ पकड,
अरे मग मी बघितली मला वाटलं.
पाहू दे काय आता. हा टाक इकडे पिशवी.
इकडे बघ, हे कशी आखी आहे.
थांब थांब थांब, आलो थांब.
चल चल थांब, मी आलो, थांब थांब थांब.
अरे थांब, गेलं आपली आधी काही नाही
कुठं रे?
याच्या खाली याच्या खाली
चल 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 पुढे मी हात घालतो, थांब पुढे
त्याच्या खाली.
ये इकडे
तुला सांग, दिसते का तुला?
तू पळे भेटेल बघ तुला
इकडे आली, इकडे पाणी खाली आली.
हा थांब थांब थांब, मी घालतो बरोबर.
बाळा तुझा.
इकडून हात घाल.
अरे थांब ना, त्याला व्हिडिओ काढतोय आधी.
बघ बरं का, तुम्हाला काढून दाखवतो. हा
हा शेट काय
अरे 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 वा,
आईला तू तिकडे आले निघून तो त्याला काय करू मी लगेच तिला दमच नाही टाकला.
आता चालले.
आईला
ते ऊन घेत बसला असा दिवस
ऊन घेत नाही मी हात घालायला गेलो, तू डायरेक्ट इकडे निघून आले.
दुसरी असेल बघ, दुसरी असेल बघ, तीच नाही दुसरी असेल बघ.
अजून एक हात नाही असे खाली असे घालून हात.
दडपली का?
काय धावत ओढून काढतोय आज चटई ऐकू पडलं.
हा ना, तर बिळांमध्ये फार जावा.
कधी एवढा डेंजर झाला इकडे बघ बरं, अर्धा हात घातलाय.
कॅमेऱ्यावर पाणी आलंय. हा
कुठं आणू का घरी जाऊन सासरवाडी जातो ना तुझ्या.
कुठं आणू?
खालचा नाही उकड उकडणार.
हा ते दडपली डायरेक्ट ना, पण काढली. हा रे मस्त
अरे चावल मॉन्स्टर धर.
मॉन्स्टर रे मॉन्स्टर. तर चला मित्रांनो, आता बराच टाइम झाला आणि आपण खेकडे पकडून आता आपण घरी निघणार आहे. तर आपल्याला किती खेकडे भेटले तुम्हाला दाखवतो. तर चला फटाफट बघूयात खेकडे किती भेटले. का मित्रांनो, आपल्याला किती खेकडे भेटले तुम्हाला दाखवतो. आपण दोन पिशव्यांमध्ये ठेवलेत आणि आधी तुम्हाला याच्यामधले दाखवतो याच्यामध्ये किती खेकडे.
हो का, जबरदस्त खेकडे आहेत मित्रांनो. याच्यामध्ये एवढे आणि याच्यामध्ये हा का एवढे खेकडे आहेत. आणि मस्त मोठे मोठे साईजचे खेकडे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.